श्रीमंती येण्याच्या अगदीच आधी दिसतात ही एकवीस लक्षणे. जर सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला शंखाचा आवाज ऐकू आला तर समजून घ्या की तुमच्यासाठी शुभ काळ सुरू होणार आहे. तसेच जर तुम्ही घराबाहेर पडताना एखादा कुत्रा आपल्या तोंडात भाकरी किंवा शाकाहारी अन्न घेऊन जाताना दिसला तर हे सुद्धा धनलाभाचे संकेत आहेत. जर तुम्ही एखाद्या शुभ कार्यासाठी बाहेर पडताना तुम्हाला किन्नर दिसला तर हे अत्यंत शुभ मानले जाते. अशा वेळी त्या किन्नराला काही पैसे द्यावेत. जर किन्नर तुम्हाला पैसे परत दिले तर ते जपून ठेवावेत. असे केल्याने तुमच्या धनसंपत्तीत प्रचंड वाढ होते. जर घरामध्ये सकाळी तुम्हाला घराच्या छतावर कोकिळीचे गाणे ऐकू आले तर हेही एक शुभ संकेत मानले जाते. यामुळे तुमच्या धनसंपत्तीत प्रचंड वाढ होते. जर सकाळी एखादी गाय तुमच्या दारासमोर येऊन हंबरत असेल तर हे ईश्वराचा आशीर्वादच समजावा. अशा वेळी या गायीला पोळी किंवा पालक खाऊन त्यास अगदी नतमस्तक होऊन नमस्कार करा. याचा अर्थ असा आहे की माता लक्ष्मी तुमच्या घरात स्वतः दारात आलेली आहे. जर घरात घरातील तुळशीचे झाड अचानक दाट आणि हिरवेगार होऊ लागले तर समजावे की तुमच्या घरात सुख, समृद्धी, शांतता आणि अचानक धनलाभ होणार आहे. समृद्धी लवकरच होणार आहे. याचबरोबर घरामध्ये तज्ज्ञांच्या मते झाडू आणि माता लक्ष्मी यांचा खोल संबंध आहे. जर तुम्हाला सकाळी सकाळी कोणी झाडू मारताना दिसले तर समजून घ्या की तुम्हाला लवकरच श्रीमंती मिळणार आहे. जर सलग पाच दिवस सकाळी ऑफिसला जाताना तुम्हाला कोणी झाडू मारताना दिसले तर हे संकेत देखील तुमचे सर्व कष्ट आत्ताच दूर होणार आहेत आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणार आहे. हा संकेत यामधून दिसून येतो. याचबरोबर सकाळ सकाळी आपणास जर तुम्हाला घराबाहेर पडताना रस्त्यावर पैसे सापडले तर हा सुद्धा धन आगमनाचा शुभ संकेत असतो. तसेच कपडे घालताना किंवा उतरवताना जर तुमच्या खिशातून अचानक पैसे खाली पडले तर हे देखील लवकरात लवकर धनप्राप्तीचे लक्षण मानले जाते. घराच्या मुख्य दरवाजाजवळ आग आगचे झाड उगवते तर हे तुम्ही लवकरात लवकर श्रीमंत होण्याचे सुद्धा संकेत आहेत. आगीचे झाड हे अतिशय शुभ प्रतीक चिन्ह मानले जाते, यामुळे आर्थिक प्रगती होते. जर तुमच्या घरात मांजराच्या पिल्लांना जन्म दिला मांजरीने तर हे अत्यंत शुभ मानले जाते, याचा अर्थ घरात संपत्ती आणि समृद्धी वाढणार आहे. तसेच घराच्या छपरावर एखादी मौल्यवान वस्तू पडलेली असेल तर ते देखील सापडली तर तुम्हाला अतिशय शुभ संकेत मानला जातो. शास्त्रानुसार जर तुमच्या घरात पक्षी तुमच्या छपरावर एखाद्या मौल्यवान वस्तू टाकतो हे देखील धनप्राप्तीचे संकेत आहेत. जर अचानक घरात एकाच ठिकाणी तीन सरडे एकत्र दिसले तर हे अत्यंत शुभ मानले जाते. हे संकेत देतात की महालक्ष्मी तुमच्या घरात येणार आहे. तसेच सरडे एकमेकांच्या मागे धावताना दिसले तर अचानक धनप्राप्ती होणार आहे. तर हे घरातील प्रगतीचे लक्षणे अत्यंत शुभ आणि शुभ फळ देतात. याचबरोबर जर तुम्हाला अचानक सकाळी तुमच्या परिसरात ऊस दिसला तर हे देखील तुमचे नशीब चमकवणारे शुभ संकेत मानले जातात. दरवाजे अनेक मार्गाने अनेक लक्ष्मी प्राप्तीसाठी उघडण्याचे संकेत आहेत. यामुळे आर्थिक प्रगती सुधारते, श्रीमंत होतात. याचबरोबर तुम्हाला सतत तुमच्या घराच्या बाहेर घुबड दिसत असेल तरीसुद्धा अचानक अगदीच आधी आपणास हे तात्काळ श्रीमंत होण्यासाठी दिसणारे लक्षण मानले जाते. सकाळी उठल्यानंतर जर शंख शंखाचा आवाज ऐकू आला तर जीवनात होणाऱ्या चांगल्या बदलांचा संकेत असतो. हा संकेत चांगला असतो, कारण हा वाईट काळ आपल्या संपवण्यासाठी आणि चांगला काळ सुरू होण्यासाठी, मोठे यश मिळवून देण्यासाठी चांगला आणि आर्थिक प्रगती करण्यासाठी खूप चांगला असतो. घरात तुमच्या घरात अचानक काळ्या मुंग्या एकाच रांगेत चालताना दिसल्या आणि त्या अन्न पदार्थावर तुटून पडल्या तर समजून घ्या की माता लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करत आहेत. हा घरात पैसे येण्याचा शुभ संकेत मानला जातो. जर सकाळी एखादी गाय तुमच्या दारासमोर येऊन हमरत असेल तर कृपा आशीर्वादच देवाचा आपल्यावर अचानक झालेला आहे हे समजावे. याचबरोबर तुम्ही कोठे बाहेर गेला आहेत, अनोळख्या ठिकाणी तुम्हाला प्रचंड प्रचंड आणि प्रचंड नाणी जर सापडली तर तुम्हाला अचानक अगदीच आधी तुम्हाला धनलाभ मोठ्या प्रमाणात होणार आहे. हा लक्षण तात्काळ श्रीमंत होण्याचा लक्षण आहे. तसेच स्वप्नामध्ये आपणास काहीतरी कुठेतरी उकरत्याले दिसले, खोदत्याले दिसले आणि हंडे सापडलेले दिसले, सोन्याचे अगर चांदीचे पितळेचे कोणतेही हंडे सापडलेले दिसले तर आपणास अचानक धनलाभ होणार आहे. तसेच आपणास स्वप्नामध्ये समुद्र दिसला, वाहते पाणी दिसले, धबधबा दिसला तर यामुळे अनेक मार्गाने आपल्या घरात पैसा येणार आहेत हेच यामधून संकेत निर्माण होतात. आपल्या घरामध्ये अचानक आणि अचानकच काहीतरी जे वर्षानुवर्षे सापडत नव्हते किंवा माहीतच नव्हते अशा मौल्यवान वस्तू कपाटात, तिजोरीत आजी आजोबांच्या पंजोबांच्या सापडल्या तर समजून घ्या तुमचे गरिबीचे दिवस संपलेत, कष्टाचे दिवस संपलेत, तुम्हाला पुन्हा भरभराटी होणार आहे. तुम्हाला सलग अकरा दिवस ब्रह्ममुहूर्तावर तीन ते पाच या वेळेत जाग येत असेल तर समजून घ्या तुमचे शुभ संकेत सुरू झालेले आहेत. ब्रह्मदेव, ब्रह्मा, विष्णू, महेश प्रसन्न झालेले आहेत. तुमचा शुभकाळ सुरू झालेला आहे. तसेच उठल्या उठल्या सलग तीन मुंगूस दिसले तर समजून घ्या तात्काळ अगदीच काही वेळातच, काही दिवसातच तुमचे श्रीमंतीचे दिवस सुरू झालेच म्हणून समजा. तीन मुंगूस दिसणे आवश्यक आहे आणि हे सलग तीन दिवस दिसणे आवश्यक आहे. तात्काळ श्रीमंती मिळते. स्वप्नामध्ये तुम्ही कोणत्याही अनोळख्या ठिकाणी गेला आहात आणि तुम्ही तिथे खूप घाबरलेला आहात, पण यानंतर अचानक जर पाऊस पडत आहे हे जर स्वप्नामध्ये दिसले, तंतोतंत असेच दिसले तर तुमच्यावर संकटापासून मुक्तता होऊन पैशाचा वर्षाव होणार आहे. हे अगदी त्रिवार आणि त्रिवार अगदी तात्काळ पूर्ण होणारे स्वप्न आहे.